की तुला रोहिणीच्या वेळेस बरं सरकारी दवाखाना आठवला, तुझ्या बायकोच्या वेळेस सरकारी दवाखाना आठवला नाही. माझी बायको पण इथंच आहे. का बरं? प्रत्येक वेळची गोष्ट आहे. आता मी तुला का आपण व्हिडिओमध्ये काल काय म्हटलो की रोहिणी डिलिव्हरी सरकारीमध्ये करायची, कशामुळे करायचं तुला सांगितलं ना मी, नॉर्मल होण्यासाठी. पण लोक असे म्हणतात की मग तुझी आणि तिची तुलना करताय, ते चुकीचं आहे का नाही सांग. प्रत्येक वेळेस मला आडकित्यामध्ये घेता आहे. असं म्हणणं होतं की दादा बरोबर निर्णय घेतला, पण काही लोकांचं असं म्हणणं आहे की दादा तिथं लक्ष देत नाहीत, मेन प्रॉब्लेम तो आहे, लक्ष दिलं नाही तर तिथं काय होणार, म्हणजे प्रॉब्लेम होणार सगळ्या गोष्टीचा. नमस्कार, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर आपण आज एका विषयावर बोलणार आहे जो मला खूप इम्पॉर्टंट वाटला कालच्या कमेंट्स तुमच्या बघून, आणि मला वाटलंच होतं, मला वाटलं की मी कालच्या व्हिडिओमध्ये विषय बोलायला पाहिजे होता, परंतु मी एक जणांना रिप्लाय पण केला, पण मला काही त्याचा अंदाज कळाला नाही की मला नव्हतं वाटलं की एवढा सगळा इश्यू होऊन जाईल त्या गोष्टीचा, म्हणून ती गोष्ट सांगतोय. पण त्यापूर्वी तुम्हाला सांग सांगू इच्छितो की नऊ फेब्रुवारीला आपल्या दुकानाला दोन वर्ष पूर्ण होत आहे. दोन वर्ष सुखाचे आपल्या दुकानाला पूर्ण होत आहे आणि दोन वर्षापासून शंभो the men's fashion तुमच्या सगळ्यांच्या सेवेमध्ये आपण कार्यरत आहोत. आणि हे शर्ट जे आहे मी ओपनिंगला घातलेलं होतं म्हणून आज घातलेलं आहे स्पेशल म्हणून. उद्या घालायला पाहिजे होतं, पण उद्या मी दुसरे कपडे घालणार आहे, त्यामुळे आज घातलेले. मला खूप आठवण आली या ड्रेसची. हे दोन वर्षापासून मी घालतोय आणि हे माझ्या दुकानातलं आहे, विचार करा चांगलं आहे का नाही. हां, तर विषय काय झाला माहिती आहे का, काल आपण व्हिडिओ बनवला. ॲक्च्युअलमध्ये तो व्हिडिओ बनवण्याचा विषयच नव्हता की रोहिणीची डिलिव्हरी तुम्ही सरकारीमध्ये का करताय किंवा प्रायव्हेटमध्ये करताय का सरकारीमध्ये करताय, तो विषयच नव्हता. तरी देखील मी व्हिडिओ बनवला आहे. मला वाटतं आता माझी चूक झाली तो व्हिडिओ बनवून, तर ते कशामुळं ते तुम्हाला सांगतो, त्यामुळे तुम्ही व्हिडिओमध्ये बनून राहा. कोमल तिकडे आहे, तिने आप्पे वगैरे करणं चालू आहे, परी गेलेली आहे, आई पण मागं बसलेली पियूजवळ, तर ते दोन मिनटात येतीलच, आपल्या व्हिडिओमध्ये जॉईन होतीलच. पण त्यापूर्वी तुम्ही सोबत थोडा डिस्कशन करूया असं माझं इच्छा होती. तर चला, परी खाली येते बाळा, तिच्या आत्तूचा फोन आलेला आहे, तिच्या आत्तूला बोलते ती. तर विषय काय झाला माहिती का, आपण कालच्या व्हिडिओमध्ये असं म्हटलं की आपण फर्स्ट प्रायोरिटी जी आहे सरकारी दवाखान्याला देणार आहोत. तुम्ही बऱ्याच जणांना अडीचशे तीनशे चारशे लोकांना कमेंट्स केल्यात की दादा सरकारीमध्ये तू घेऊन जातोय, योग्य डिसिजन घेतलेला आहे. पण म्हटलं ठीक आहे. विषय काय होता ना ते सांगते तुम्हाला की काल आपण व्हिडिओ बनवला होता की रोहिणीची डिलिव्हरी आपण नॉर्मल करणार. मला वाटलं की मी सगळ्यात मोठी चुकी केली, ती कशामुळे केली, कारण की विषय असा झाला की मी काल व्हिडिओ शूट केला, त्यामुळे तुमचं मत विचारलं, तर त्यातले फिफ्टी पर्सेंट म्हणजे म्हणण्यापेक्षा सेवन्टी पर्सेंट लोक जे आहेत त्यांचं म्हणणं होतं की दादा बरोबर निर्णय घेतला. पण काही लोकांचं असं म्हणणं आहे की दादा तिथं लक्ष देत नाहीत, मेन प्रॉब्लेम तो आहे, लक्ष दिलं नाही तर तिथं काय होणार, म्हणजे प्रॉब्लेम होणार सगळ्या गोष्टीचा. आणि जर काही तुम्हाला आपल्या नॉर्मल जी डॉक्टरकडे आपली ट्रीटमेंट चालू आहे त्याने जर काही तब्येत वगैरे ओके सांगितली असेल तर तुम्ही नॉर्मलमध्ये करू शकता. आता आम्ही पंचायत अशी झालेली आहे की शेवटचा कॉल तर आमचाच राहणार आहे, तर पण टेन्शन येतं की काय करावं आता, कारण की असा प्रॉब्लेम झालेला आहे की काही जण हे पण म्हणते की रामदादाचं मत विचारत घे, त्याची बायको आहे तर त्याचं मत विचारत घेतलं आहे आणि आम्ही सगळेजण डि बसून डिस्कशन करत असतो या गोष्टीबद्दल, त्यामुळं हा विषय होत असतो. राहिला एक मेन प्रश्न की तुला रोहिणीच्या वेळेस बरं सरकारी दवाखाना आठवला, तुझ्या बायकोच्या वेळेस सरकारी दवाखाना आठवला नाही. माझी बायको पण इथंच आहे, तीच तुम्हाला उत्तर देईन. या इकडं, या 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 या, लाजू नका, लाजू या.
मी नाही उत्तर द्या, मी नाही उत्तर द्या.
बरं, माझी बायको म्हणते मी उत्तर नाही देणार, तुम्हाला द्यायचं तर द्या, नाही तर नका देऊ.
हम्म. हम्म.
ठीक आहे. तर माझ्या डिस्कशनमध्ये साथ देशील ना मला?
हा.
हां. तर मला सांग, तुझी पहिली डिलिव्हरी कुठे झाली कोमल?
माहेरी.
माहेरी झाली. बरं, माहेरी डिसिजन, माहेरी तुझ्या मम्मीने मला सांगितलं कोणत्या हॉस्पिटलला तुम्ही ट्रीटमेंट घेताय
हम्म.
सांगितलं होतं? किंवा मी तुझ्या मम्मीला विचारलं होतं का कुठं घेताय ट्रीटमेंट?
नाही, तुम्ही नाही विचारलं, आम्ही सांगितलं होतं मम्मीने.
हां, तर तुझी मम्मी मला हे बोलली का की आम्ही सरकारीमध्ये करणार आहे का प्रायव्हेटमध्ये करणार आहे?
नाही, काहीच नाही बोलले.
मग तुझी मम्मी तुला प्रायव्हेटमध्ये घेऊन गेली का?
काहीच नाही. हा, आधीपासून.
प्रायव्हेट प्रायव्हेटमध्ये घेऊन गेली, सरकारीमध्ये नाही घेऊन गेली. तर विषय काय झाला होता की हिची पहिली डिलिव्हरी होती ती माहेरी होती, तिथं माझा कुठलाही हस्तक्षेप नव्हता. तिच्या मम्मीला मी हे पण बोललो,
फक्त एवढं विचारलं होतं मला, शिजर करायचं की नाही, कारण ती मॅडम म्हणली होती ना.
हां, तर तिथं विषय काय झाला होता की तिथं सीझर होणं किंवा नॉर्मल होणं, मी यांना हे पण बोललो होतो की नॉर्मल डिलिव्हरी झाली पाहिजे, पण शेवटच्या क्षणाला कोमलचं झालं सीझर. आता ते झालं प्रायव्हेटमध्ये. का बा लाज लाजूच पोरगी घायाळ होती. तर तिथं पहिले सीझर झाली, ही परी झाली त्यावेळेस म्हणे बाळानं पोटामध्ये शी केली होती. ओके, आता हे हे जे कारण आहे ते एवढं रिअर झालेलं आहे, ते कोणालाही तेच कारण देत आहे, त्यामुळं मला त्याविषयी जास्त काही नाही बोलायचं आहे.
हा, तसं सांगितलं होतं आम्हाला.
बाळाने शी केली पोटात, ते झालं बाबा, म्हटलं ठीक आहे, झालं आपलं सीझर. पण त्यावेळेस थोडं नाराज झालं होतं सीझर झालं म्हणून. पण सेकंड टाईम प्रॉब्लेम असा होता की आता पिऊ पोटात होती, आता पिऊच्या वेळेस सीझर करण्याचं कारण सांगतोय, सिव्हिलमध्ये न घेऊन जाण्याचं कारण. ओके, तर त्यावेळेस पहिलं सीझर झालेलं असल्यामुळं डॉक्टर म्हणे की जे टाके असतात मारलेले, जर की कळा जास्त हार्ड आल्या, म्हणजे जास्त जोरात जरी कळा आल्यात तर ते टाके निसटू शकतात आणि ते निसटल्यानंतर आईलाही धोका होतो, लेकरालाही धोका होतो. आता मला तुम्ही सांगा, जर कधी तुमच्या घरातील लेडीजला जर कधी असं सांगितलं जातंय तर तुम्ही कुठला डिसिजन घेणार, सीझरचा घेणार की नॉर्मलचा घेणार? कारण की मी तेव्हा त्यांना ते बोललो की नॉर्मल डिलिव्हरी झाली होईल का, पहिली सीझर झालेला असताना नॉर्मल होईल का सेकंड? ओके, तर माझं असं म्हणणं होतं. तर डॉक्टरांनी हे सांगितलं होतं मी म्हटलो की नाही, आपल्याला रिस्क नाही घ्यायची, आपण काय करूया, सीझर करून टाकूया. जा तू, ती रडतीये, सीझर करून टाकूया. तर ती तिच्या पद्धतीने ती सीझर झाली सेकंड टाईम. आता रोहिणीचा विषय सांगतोय, तिची फर्स्ट डिलिव्हरी आहे आणि मला मनातून असं वाटतं की जी फर्स्ट डिलिव्हरी जी आहे ती नॉर्मल झाली पाहिजे, म्हणजे पुढं चालून प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे. जसा मला त्रास झाला की बाबा आता पहिली सीझर झालेली आहे, दुसऱ्या वेळेस टाके निसटू शकतात, हे जे कारणं डॉक्टरने दिले ते कारणं नाही झाले पाहिजे, हीच माझी इच्छा आहे. परंतु काही लोक जे आहेत आपल्या फॅमिली मेंबरमधले आहेत की नाही मला माहिती नाही, त्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे की नाही माहीत नाही, पण ते अशा कमेंट्स करतात ना. मी काल कमेंट्स एकही डिलीट केलेले नाही आहे, सगळ्या कमेंट्सला जे उत्तर आहे ते प्रॉपर उत्तर दिलेलं आहे. त्यांना एक जाऊन बघा, तुम्हाला तेच उत्तर दिलं होतं मी की असं असं सगळं आहे. आता ही काल गोष्ट बोलायची राहून गेली होती, पण मला माहिती होतं की ही गोष्ट कोणी ना कोणी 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 उचलन. केव्हा माहीत झालं, जेव्हा व्हिडिओ लाईव्ह झाला त्याच्यानंतर. त्यानंतर तर मी व्हिडिओ एडिट करू शकत नाही, त्यामुळे मला हा सेकंडवाला व्हिडिओ बनावा लागला की रोहिणी गरीब घरची म्हणून तिला सरकारीमध्ये घेऊन जातो, स्वतःच्या बायकोला प्रायव्हेटमध्ये घेऊन जातो. आता तुम्हाला एक सांगतोय, जर कधी रोहिणीच्या डिलिव्हरीमध्ये काही कॉम्प्लिकेशन्स असतील, ओके एक सेकंड हा, रोहिणीच्या डिलिव्हरीमध्ये जर कधी काही कॉम्प्लिकेशन्स असतील, डॉक्टरांना आम्हाला काही तसं स्पष्ट सांगितलं तर आम्ही तिला प्रायव्हेटमध्ये डिलिव्हरी करू आणि डॉक्टर म्हटले की तिचं सीझरच करावं लागेल तर तिचं सीझरही करू, काही प्रॉब्लेम नाही. पण माझं मत काय आहे ते तुम्हाला कळत नाही. माझं मत असं आहे की होईपर्यंत जर कधी नॉर्मल होत असेल तर कशाला सीझरच्या मागं लागायचं, माझं असं म्हणणं होतं. ते तुम्हाला काही लोकांना व्हिडिओ म्हणून कळालं, त्यांना चांगले कॉमेंट्स केल्या, पण ज्यांना नाही कळालं त्यांना आता मी परत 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 जस्टिफाय स्वतःला नाही करू शकत. कळालं?
पप्पा पप्पा हे उघडू का?
हां, नाही ना बेटा,
ते कसं?
अगं नाही ग,
पप्पा उघडं पण नाही त्याच्या.
नाही ग. तर असा विषय आहे, म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया, कारण की मला ह्या गोष्टीचा त्रास होतो की तुम्ही मनात जे येईल ते बोलता सगळेजण, पण त्याचा त्रास काय होईल एखाद्याला ते तुम्हाला नाही कळत.
पसर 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 पसर
मग काय करणार तुम्ही सांगा बरं मित्रांनो, आहे की नाही? असं असं नको व्हायला की आता आम्ही सगळेजण हॅपी आहे तर परत तुमचा प्रॉब्लेम, रोहिणी व्हिडिओ दिसली तरी प्रॉब्लेम, नाही दिसली तरी प्रॉब्लेम, कोमल दिसली तरी प्रॉब्लेम, कोमल नाही दिसली तरी प्रॉब्लेम. तर हा सगळा प्रॉब्लेम तुम्ही नका करून घेऊ प्लीज. उद्या आहे आपल्या शॉपची सेकंड anniversary, तर तेव्हा आपण आता मस्तपैकी एक प्लॅन करणार आहोत. तो प्लॅन मी आता सांगू का नको सांगू, जाऊ दे, उद्यासाठी सस्पेन्स ठेवतो. उद्यासाठी एक प्लॅन केलेला आहे, ते तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल. तर परी तुम्हाला सांगेल, परी उद्या काय आहे ग, काय उद्या? बाप्पा बोरनान म्हणते तिला, काय येऊन जाऊन बोरनान बोरनान सुचतं. कशाचं बोरनान ग, काय आयुष्य बोरनानच करायचं आयुष्यभर? हा काय करा सांगा बरं.
पप्पा तुम्ही मला बोमन करा.
काय करायचं?
तू म्हटलं मला बोमन करा.
बोरमन करायचं का?
हा.
बोरनानला बोरमन म्हणते.
अजून
ठेवून दे, ठेवून दे, ठेवून दे, ते ठेवून दे. तर असा विषय आहे बघा माझ्या घरी तरी. मला वॉशिंग मशीनसाठी ह्या गोळ्या आणल्या तर बघा, तुम्हाला माहिती असतील, या गोळ्याचा व्हिडिओ बघितला असेल ती उचल एक. तर ह्या गोळ्या ज्या आहेत ना, दोन टाकायच्या आपल्या वॉशिंग मशीनमध्ये स्वच्छ करायला, आणि वॉशिंग मशीन त्यांना स्वच्छ होऊन जातात. याचे कपडे टाकलेले त्यांनी, म्हणून तुम्हाला काही मी दाखवू शकत नाही, पण रिझल्ट आहे बऱ्यापैकी आहे, चांगला आहे.
टाकते माझी बाई.
आता ह्या गोळ्या ज्या आहेत तिचा प्रोडक्ट जे आहे मी खाली टॅग करतोय, टॅग प्रोडक्टमध्ये तुम्हाला दिसून जाईल, तर तुम्ही तिथून परचेस करू शकता किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण याची लिंक देतोय मी.
टाकायचं नाही.
टाकायचं नाही बाळा आता, आता कपडे धुवायचे आहेत ना आपल्याला, आता कपडे धुवायचे आहेत ना.
आपण केला ना क्लिनिक काल नाही का टाकलं?
पण कोमल, मला तुला एक विचारायचं आहे, मी जेव्हा लोकांना म्हणजे असं बाबा सगळं सांगायला जातो, चांगलं सांगतो ना, लोक वाकड्यात का बरं घेता बरं? प्रत्येक वेळची गोष्ट आहे. आता मी तुला का आपण व्हिडिओमध्ये काल काय म्हटलो की रोहिणी डिलिव्हरी सरकारी मध्ये करायची, कशामुळे करायचं तुला सांगितलं ना मी, नॉर्मल होण्यासाठी. पण लोक असे म्हणतात की मग तुझी आणि तिची तुलना करताय, ते चुकीचं आहे का नाही सांग. प्रत्येक वेळेस मला आडकित्यामध्ये घेता आहे, चुकीचं आहे की नाही एवढंच सांग मला. हं? आहे का नाही?
मग करा मग प्रायव्हेटमध्ये.
अगं मग झालं सिजर तर मग होऊ द्या,
मग प्रश्नच नाही.
होऊ द्या, मग माझं काय, जाऊ द्या. माझं प- एक स्वज्वळ मत होतं, जे तुम्हाला कोणाला पटत नाहीये त्याला मी काहीच नाही करू शकत. हे परी सगळ्या गोळ्या पाडतीये खाली, परीला जरा समजत नाहीये.
अहो त्या त्या याच्यावर ठरतं परिस्थिती, ती कोणत्या परिस्थिती तिला किती दुखतं किती नाही.
हो ना, पण मग मा- मी माझं मत मांडलं ना, मग त्यावर एवढा इश्यू करायची गरज आहे का यांना?
तुम्ही स्पष्ट बोलता म्हणून राग येतो.
परी
काय आता त्या इलाज नाहीये.
ती म्हणते बोरनान करायचं, कसं करायचं सांग.
<laughs> पडू त्या.
पिऊ काय करती? पिऊ
आता दूध पिले, शांत बसले नाही.
झोपली, खेळायली ना? चला मित्रांनो दाखवतो तुम्हाला काय करायचं.
हा बसली आईच्या.
बोरनान करायचं, बोरनान म्हणजे बाईचे बोरनान करायचे परत. हा मुरमुरे टाकायची डोक्यावर. आता एवढी आगाव झाली नाही ही मित्रांनो, एवढी सायकल चालवती तुम्ही पाहूच नका, दन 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 पाय हलवती.
शे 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 शे.
तुला कसं कळतं पप्पा आपली कंप्लेंट करायला लागली म्हणून? हा येडाबाई, कुठं यायचं तुला? पप्पा सोबत यायचं, दुकानात चलती तू. हा
हम्म, हम्म.
नुसतं असं ती. आणि हा एक खुळखुळा आणलाय बघा तिला, हा तुम्ही बघितला असेल बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आमच्या. तर हा विषय काय माहिती का, आमच्या आजीबाई सगळी खुळखुळे फोडून टाकते माहिती का, वा खाली असं वाजू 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 फोडून टाकते.
ताई, हा फुटतच नाही.
तर मी काय केलं, हे वरती जे आहे प्लास्टिकचं आहे ना, आतमध्ये एक बॉल आहे, आता याला किती आपटलं तरी फुटणार नाही. आणि तो खुळखुळा पिऊला खूप आवडतो, पिऊचा आवडतीचा खुळखुळा येतो. आता बरेच लोक पिऊला मिस करता व्हिडिओमध्ये, म्हटलं चला एकदा दाखवून देऊया, हो की नाही? चला.